News 1 Maharashtra.
झालं का? हां सर.
आज मराठवाडा जनता विकास परिषद केज शाखेच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब यांना केजच्या वेगवेगळ्या समस्येच्या संदर्भात निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिली मागणी अशी आहे की या ठिकाणी कृषी विद्यालय सुरू करण्यात यावं, की ज्याची शासनाची जागा कृषी विभागाची आपल्याला उपलब्ध आहे. दुसरी मागणी, केजसाठी वेगवेगळ्या भागामध्ये पाण्याच्या टाकीज आणि नळाची व्यवस्था व्हावी अशा प्रकारची एक मागणी दिलेली आहे. तिसरी मागणी अशी आहे की केजला बाह्य वळण रस्ता झाला पाहिजे, जेणेकरून केजमध्ये रहदारीचा प्रश्न सुलभ होऊ शकतो. चौथी मागणी आहे, धनेगाव या ठिकाणी महाराष्ट्र सरकारची 100 एकर जागा उपलब्ध असून त्या ठिकाणी प्रस्तावित मुकुंदराज उद्यानाचे म्हणजे प्रस्तावित आहे, तर ते सुद्धा काम लवकर सुरू व्हावं अशा प्रकारची ती मागणी आहे. पाचवी मागणी आहे, केजमधील ज्येष्ठ नागरिकांसाठी एखादी गार्डन असावी आणि त्यांच्यासाठी सकाळ संध्याकाळ फिरण्यासाठी एखादा ट्रॅक असावा अशा प्रकारची मागणी आहे. आणि सहावी मागणी, आपण धारूरच्या घाटाची सरळीकरण आणि रुंदीकरण अशी एक मागणी दिलेली आहे. सर्व सदस्य, सर्व पदाधिकारी आणि पत्रकारांच्या सौजन्याने हे निवेदन तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे आणि ते अर्थातच माननीय मुख्यमंत्र्यांनाही उद्देशून हे पत्र लिहिलेलं आहे आणि हे तहसीलदार साहेबांच्या मार्फत लिहिलं असल्यामुळे ते आज त्यांना वरील कळवले जाईल आणि त्याच्यानंतर आपण सर्वजण मिळून मुंबईला जाऊन माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन पाठपुरावा करणार आहोत.
सर, आपण काय सांगाल याच्याविषयी?
निश्चित आत्ताच मराठवाडा जनता विकास परिषदेचे आमचे तालुका अध्यक्ष आहे माननीय जी बी गले सरांनी जे आज आम्ही सर्वांनी मिळून जे त्यांच्या नेतृत्वाखाली एक निवेदन दिलं आहे केज तहसील कार्यालयात. निश्चित आपण बघितलं असेल की या सगळ्या मागण्या प्रलंबित आहेत खूप दिवसापासून. ज्यापैकी आपण बघितलं असेल की केज शहर एवढं मोठं झालेलं आहे, विस्तारित भागात आता उन्हाळा सुरू होत आहे, पाण्याचं आणखी नळाची व्यवस्था तिथं नाही आहे. दरवर्षी निवडणुकामध्ये काहीतरी सांगून ते थातोर मातोर कारण सांगून आता आपण करू वगैरे वगैरे केलेलं नाही. हा फार मोठा प्रश्न आहे. त्या बाह्यवळण रस्ता सगळ्यात आपल्याला महत्त्वाचा प्रश्न उचलायचा आहे आणि हे सगळ्यांनी केजवासियांनी तालुक्यातील जनतेने याला, कारण केजला बाह्य रस्ता असणं खूप गरजेचं आहे. तर जसं 5-6 मागण्या जवळजवळ या तुम्ही बघितलं असेल की धारूरचा आता मोप आपल्याला वाटतंय, पण शेजारील आहे, येणं जाणं केज तालुक्यातील लोकांचं तिथून आहे. याच्यासाठी हा रस्ता धारूरचा जो घाटाचा वळण रस्ता आहे तो खूप धोकेदायक आहे, अनेक अपघात होत आहेत, यासाठी हे करणं गरजेचं आहे. तर निश्चित सरांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही याचा पाठपुरावा सतत विविध आंदोलनाद्वारे अगदी जिल्हा पातळीपर्यंत आणि मंत्रालयापर्यंत करणार आहोत.
News 1 Maharashtra.